नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि नवरात्र सुरू झालेला आहे. माझ्याकडून आणि माझ्या संपूर्ण परिवाराकडून आपल्या सर्वांना नवरात्राचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची बर्फी. आपण सगळ्या प्रकारची बर्फी खाल्लेली आहे, मतलब दुधाची बर्फी, बेसनाची बर्फी, वेगवेगळ्या प्रकारच्या बर्फी खाल्लेल्या आहेत, खोबऱ्याची बर्फी, पण साबुदाण्याची बर्फी आपण कधी खाल्ली नाही आहे, ना कधी बघितली नाही आहे, ना कधी दुकानातही विकायला नसते. तर चला आपण ते कशी बनवणार आहोत आणि कशी लागते ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपल्याला साबुदाण्याच्या बर्फीसाठी 1 वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा आणि एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हा स्वच्छ नॅपकिन आहे, याच्यामध्ये हा पाण्यामध्ये नॅपकिन हा आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि चांगला पिळून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा जो साबुदाणा आहे आपल्याला हा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. या टावेलने आपल्याला साबुदाणा नुसता पुसून घ्यायचा आहे हलकासा. अशा प्रकारे मी साबुदाणा पुसून घेतलेला आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. हलकासा कलर बदलून घ्यायचा आहे. गॅस जास्त फुल नाही करायचा, मीडियम गॅसवरती आपल्याला साबुदाणा हा भाजून घ्यायचा आहे. आपण साबुदाणा भाजून घेतलेला आहे, हलकासा त्याचा कलर चेंज केलेला आहे. आता साबुदाण्याला आपल्याला थंड करून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण मिक्सरमधनं साबुदाणा बारीक वाटून घेतलेला आहे. आता हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे.
आता हे पावडर, साबुदाण्याची पावडर आपण चाळून घेतलेली आहे. आता हे दूध मी 0.75 लिटर दूध होतं हे मी ते आटवून एक पावशेर केलेला आहे. आणि याच्यामध्ये मी अर्धी वाटी दूध पावडर मिक्स करणार आहे. दूध मी उकळून घेतलेला, आटवून घेतलेला आहे आणि असं रूम टेम्परेचरला ठेवलेलं आहे. म्हणजे असं कोमट झालेलं आहे, ज्यादा गरम नाही आहे, ज्यादा थंड नाही आहे. याच्यामध्ये मी ही दूध पावडर मिक्स करून घेत आहे. हां, तुमच्याकडे साई असेल तर चालेल, नाही तर मग तुम्हाला 1.5 लिटर दूध आटून अर्ध करून घ्यायचं आहे. माझ्याकडे थोडं दूध कमी होतं म्हणून मी दूध पावडर जादा वापरलेली आहे. अर्धी वाटी दूध पावडर वापरली आहे. आणि तसं तुमच्याकडे जर साई असेल तर मग 1 कप दूध, 4 चमचे दूध पावडर आणि एक अर्धी वाटी साई अशी क्रीम हे प्रमाण घ्यायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि 2 चमचे तूप घालायचं आहे आपल्याला कढईमध्ये. तूप गरम झाले की आपल्याला जे आपण साबुदाण्याची पावडर केलेली आहे ही पावडर आपल्याला कढईमध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. आता ही साबुदाण्याची पावडर आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला हे दूध उकळायला ठेवायचं आहे. याच्यामध्ये दुधात थोडं केसर घालायचं आहे. आणि थोडी इलायची पावडर घालायची आहे. हे अर्धा चमचा इलायची पावडर घालते कारण याच्यामध्ये मी साखर मिक्स केलेली आहे म्हणून. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता आपल्याला या दुधात या वाटीने एक वाटी किंवा एक वाटीला थोडीशी कमी साखर घालायची आहे. मी एक वाटीला थोडी कमी साखर घालत आहे दुधामध्ये आणि चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. साखर मिक्स होत आहे. आता हे दूध आपल्याला ह्या पॅनमध्ये ओतायचं आहे आणि याच्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायची आहे. हे चांगलं मिश्रण उकळून घ्यायचं आहे आपल्याला. आता बघा, दूध आपलं चांगलं उकळलेलं आहे आणि आता हे साबुदाण्याची भाजलेली पावडर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायची आहे आणि चांगलं मिश्रण हलवून घ्यायचं आहे. मिश्रण एवढं हलवायचं की जेणेकरून मिश्रणाने असं गोळा झाला पाहिजे आणि पॅन सोडला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. आपलं मिश्रण आता पॅन सोडायला लागलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एका प्लेटला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण पॅन सोडायला लागलेलं आहे. आता आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि प्लेटमध्ये सेट करायचे आहे. आणि सेट करून घ्यायचं आहे.
अशी बर्फी तर मी पहिले पण कधी केली नाही, पहिल्यांदाच करते आहे. आणि याला आता आपल्याला सेट करायला ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनटं लागतील आपल्याला हे सेट व्हायला. हे बघ. आपल्याकडे आपण थोडंसं हे करून घेऊया, असं दाबून घेऊया, म्हणजे एकसारखी सेट होईल. आणि सेट झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला गार्निशिंगसाठी काजू, बदाम असे ड्रायफ्रूट, पिस्ता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे आपली साबुदाण्याची बर्फी तयार झालेली आहे. कधी तुम्ही खाल्ले का आणि ऐकले का? हां, मी तर कधी खाल्ले नाही आहे आणि कधी ऐकले पण नाही आहे. हां, बाकी सारे बर्फी खाल्लेले आहे पण साबुदाण्याची नाही आहे. मी केलेले आहे. जे मी हे प्रमाण घेतलेले आहे त्या प्रमाणात तुम्ही बनवा, अगदी योग्य आणि अचूक होते. तर अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला, बाय.